एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत 1 किलोच्या परफेक्ट प्रमाणामध्ये वर्षभर टिकणारा मसाला. त्यासाठी पाव किलो धने, पाव किलो खोबरं, 50 ग्राम तीळ, 50 ग्राम मेथी आणि 50 ग्राम खसखस घेतलेली आहे. 50 ग्राम काळी मिरी, काळी मिरी हवी असेल तर कमी करू शकता आणि 50 ग्राम मोहरी घेतलेली आहे, 50 ग्राम चक्री फूल, 10 ग्राम दालचिनी आणि 50 ग्राम सुंठ घेतलेली आहे, 50 ग्राम हळकुंड आणि 1 किलोच्या मसाल्यासाठी 1 जायफळ वापरलेला आहे. तेजपत्ता मी इथे 10 ग्राम घेतलेला आहे. तर आता पुढचा मसाला बघूया. इथे मी लाल फूल 10 ग्राम, जायपत्री 10 ग्राम, मोठी वेलची 10 ग्राम, त्रिफळा 10 ग्राम आणि कबाब चिनी 10 ग्राम, 10 ग्राम म्हणजे 1 तोळा, हिरवी वेलची 10 ग्राम, लवंगा 10 ग्राम आणि नागकेशर 10 ग्राम. नागकेशर घालायचं नसेल तरी हे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. जिरा 50 ग्राम, बडीशेप 50 ग्राम आणि शहाजिरा 10 ग्राम आणि 3 हिंगाचे क्यूब घेतलेले आहे. मिरच्यांमध्ये मी इथे अर्धा किलो लवंगी मिरची घेतलेली आहे, म्हणजे मसाला हा जास्त तिखट पण नाही आणि एकदम फिक्का पण होणार नाही. तर सगळ्या मसाल्याचे देठ काढून वाळवून घेतलेले आहे. एकदम कडकडीत पण वाळवायचे नाही, फक्त असा तुकडा पडला म्हणजे आपली मिरची एकदम परफेक्ट वाळलेली आहे. अर्धा किलो लवंगी मिरचीसाठी मी पाव किलो काश्मीरी मिरची घेतलेली आहे. तर ही पण आपण अशीच वाळवून घेतलेली आहे. देठ काढताना फक्त दांडी मोडून घ्यायची, पूर्ण त्याचा फूल काढून घ्यायचं नाही, त्यामध्ये भरपूर तिखटपणा असतो. आणि पाव किलो मी बेडकी मिरची घेतलेली आहे, पाव किलो पांडी मिरची, पाव किलो पांडी मिरची घेतली, त्यामुळे मसाला आपला जास्त तिखट होणार नाही. पाव किलो शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे. आता हे सगळं प्रमाण हे एकदम परफेक्ट आहे, म्हणजे मसाला आपला एकदम परफेक्ट बनेल आणि जास्त तिखट पण होणार नाही आणि जास्त फिक्का पण होणार नाही. अर्धा किलो लवंगी मिरचीला पाव किलो काश्मीरी, पाव किलो बेडगी मिरची, पाव किलो पांडी मिरची आणि पाव किलो शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे. आता आपण हे सगळे गरम मसाले एकदम कमी गॅसवर खमंग असे भाजून घेऊया. तर कढई गरम झाल्यानंतर आपण पहिले धने भाजून घेऊया. तर तेल न घालता आपण हे धने भाजून घेणार आहोत. तर बघू शकता धने आपले छानपैकी भाजत आलेले आहे आणि एकदम खमंग असा वास आल्यानंतर आता आपले धने एकदम चांगले भाजून झाले. आता हे एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं हे तांबूस रंगाचं होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर बघू शकता खोबरं आपलं चांगलं भाजलं गेलं, याच्यापेक्षा काळं करायचं नाही, नाहीतर मसाला काळा होईल. आता हे आपण धन्यावर काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये परत 1 चमचा तेल घालून आपण यामध्ये हळकुंड घालून घेऊया आणि असेच हळकुंड पण खमंग असे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे, आपण असेच चांगले भाजून घेऊया.
तर आता हळकुंड पण
तर बघू शकता हळकुंड पण आपले चांगले भाजले गेलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मसाला भाजताना जास्त घाई करायची नाही. तर बघू शकता हळकुंड आपले चांगले तेलामध्ये फ्राय करून झालेले आहे आणि कलर पण पूर्ण चेंज झाला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि आता याच तेलामध्ये आपण चक्रीफूल घालून घेऊया आणि चक्रीफूल घातल्यानंतर लगेच मी यामध्ये दालचिनी घालून घेणार आहे, कारण या सगळ्यांना भाजायला सारखाच वेळ लागतो म्हणून हे एकत्र भाजायचे. तर दालचिनी आणि चक्रीफूल आपण एकत्र भाजून घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित भाजून झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि काढताना मसाला हा आपण धन्यावरच काढून घेणार आहोत. तर आता हे चांगले खमंग भाजले. आता हे पण काढून घेतल्यानंतर हे परत आपण कढईमध्ये 1 चमचा तेल घालून यामध्ये दगडी फूल आणि आपल्याला तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं थोडं थोडं करून तेल घालायचं नसेल तर तुम्ही थोडंसं जास्त तेल घालून एक एक गरम मसाले भाजून घेतले तरी चालेल. दगडफूल आणि तेजपत्ता चांगला भाजला आहे, आता काढून घेतला आहे. तर आता परत कढईमध्ये 1 चमचा तेल घालून यामध्ये आपल्याला राई घालून घ्यायची, त्यामध्ये काळी मिरी घालायची आणि तीळ पण आपल्याला याच्यातच घालून घ्यायचे आहे. आणि तीळ घातल्यानंतर आता यामध्ये आपण मेथी घालूया. मेथी घातल्यावर आपल्याला यामध्ये खसखस पण घालून घ्यायची आहे, कारण या सगळ्यांना एकसारखा वेळ लागतो. आता आपल्याला हे चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. याचा थोडासा कलर चेंज झाला की आपण हे काढून घेणार आहोत. तुम्हाला जर एकत्र भाजायचे नसेल तर अलग अलग करून भाजले तरी चालेल, पण त्यामध्ये वेळ जास्त जातो म्हणून मी पूर्ण एकत्र भाजले आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि परत मी यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेला आहे. आता यामध्ये आपण मसाला वेलची घालून घेऊया. मसाला वेलची घातल्यानंतर त्रिफळा, नागकेशर, हिरवी वेलची, लवंगा, कबाबचिनी हे सगळे मसाले घालून घ्यायचे आणि थोडेसे गरम झाले की यामध्ये आपण लाल फूल आणि जायपत्री घालून घेऊया आणि हे पण आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहे. तर मसाले आपले चांगले भाजले गेलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला जिरा, बडीसोप आणि शहाजिरा भाजून घ्यायचे आहे. तर या वेळेला मी तेल वापरलेले नाही, हे बिना तेलाचं भाजून घेतलेलं आहे. तर आता हे चांगले भाजून झाले, आता हे आपण काढून घेऊया. आणि आता हिंगाचे तुकडे जे आपल्याला मसाल्यामध्ये घालायचे आहे ते थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. तर आता हिंगाचे तुकडे पण चांगले गरम झाले, आता हे आपण काढून घेऊया आणि सुंठ भाजून घेऊया, कारण आता हे आपल्याला बिना तेलाचे भाजायचे आहे म्हणून मी हे सगळे शेवट ठेवलेले आहे. तर सुंठ पण आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर सुंठ पण आपली चांगली ठिसूळ आणि गरम झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. सगळे गरम मसाले भाजून झाले. आता हे थंड झाले की यामध्ये आपण जायफळ घालूया. तर हे फोडून घालायचं आहे आणि फक्त गरम मसाले मी घरी भाजले, मिरच्या मी घरी भाजल्या नाही, तर जिथं मसाला बनवतात तिथं मिरच्या भाजून देतात. तर मसाला हा बनवून झालेला आहे. तर 1 किलो मिरचीचा इथं 2.5 किलो मसाला भरलेला आहे. यामध्ये मी लसूण वापरलेला नाही. जर तुम्हाला वापरायचा असेल तर पाव किलो खोबरं तर पाव किलो लसूण घ्यायचा. लसूण वापरला नाही त्यामुळे मसाला बनवताना मी फक्त पाव किलो मीठ वापरलेला आहे. तर आपला हा वर्षभर टिकणारा मसाला तयार झालेला आहे. आता हा चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. जेवढा वापरायचा असेल तेवढाच काढून घ्यायचा. तर आजचा मसाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका.